स्वराज्याच्या इतिहासाची पाने कधीही उलगडून बघा. लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे ही भावना इतिहासाच्या पानापानामध्ये दिसत असते. आपल्या इतिहासात एकमेव अशी घटना आहे जिथे लाखांना वाचवण्यासाठी, स्वराज्य वाचवण्यासाठी लाखोंचा पोशिंद्याला आपले प्राण गमवावा लागला. ते नाव म्हणजे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज होय. जे घडले ते व्हायला नको होते. एक वेळ या योद्ध्याला युद्धात वीरमरण आले असते तरीही चालले असते. परंतु महाराजांनी ज्या यातना सहन केल्या त्या ऐकून आजही प्रत्येकाचे मन व्याकुळ होते. प्रश्न उभा राहतो, क्रश कणभर सैन्य असताना देखील मनभर शत्रूंवर तुटून पडणारे मावळे देखील शंभूराजांना का वाचवू शकले नाहीत? एकापेक्षा एक तलवारीवर मरण पेलून धरणारे मातबर सरदार देखील शंभूराजांना का सोडवू शकले नाहीत? छत्रपतींच्या एका शब्दाखातर हजारोंची फौज सपासप कापून काढणारे स्वामीनिष्ठ मावळे त्यावेळी कुठे होते? मावळे तर खूप शूर पराक्रमी होते, तर सर्वांनी मिळून एकाच वेळी औरंगजेबावर हल्ला का केला नाही? संभाजी महाराज पकडले गेले तेव्हा मराठे काय करत होते? असे कित्येक नाही तर हजारो प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात वाळवी जसे पोखरत तसे पोखरत आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, संभाजी महाराजांना मावळे सुखरूप सोडू शकले नाही याला देखील काही कारणे आहेत. यातील सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे ज्यावेळी संभाजी महाराजांना संगमेश्वरात मुघलांनी कैद केले होते त्याचवेळी औरंगजेबने लाखोची फौज स्वराज्यावर चालवून आलेली होती. औरंगजेबचा सरदार म्हणजेच जुल्मीखार खानाने स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगडाला वेढा घातला होता. एकीकडे स्वराज्याचे छत्रपती असणारे शंभूराजे मोगलांच्या जाळ्यात अडकले होते, तर दुसरीकडे शिवरायांनी संपूर्ण आयुष्य खर्च करून जे स्वराज्य निर्माण केले होते, संपूर्ण स्वराज्य मोगलांच्या विळख्यात होते. कोणतीही पूर्वकल्पना नसताना स्वराज्याची राजधानीच मोगलांनी घेरलेली. सर्व मावळे आणि सरदार स्वराज्यावर आलेले हे आक्रमण परतून लावण्याचे सज्ज झाले होते. त्यामुळे तिकडे संभाजी महाराजांना कैद झाल्याची वार्ता रायगडावरती खूप उशिरा पोहोचली होती.
संभाजी महाराजांना मावळे सोडवू शकले नाहीत याचे दुसरे महत्त्वाचे कारण होते शंभूराजे कैद झाल्याची वार्ता ज्यावेळी औरंगजेबाला मिळाली त्यावेळी त्याने हजारोंची फौज पाठवून जागोजागी मराठ्यांची नाकेबंदी केली. ज्या मार्गाने मुघल शंभूराजांना घेऊन जात होते त्या मार्गापर्यंत मावळे सहजासहजी पोहोचू शकत नाहीत याची औरंगजेबाने पूर्ण खबरदारी घेतली होती. त्यामुळेच संभाजी महाराजांना सोडवणे मावळ्यांना शक्य झाले नाही. एकीकडे शंभूराजे तर दुसरीकडे स्वराज्य. कोणतीही पूर्वकल्पना नसताना स्वराज्याच्या इतिहासातील ही सर्वात भयंकर संकटे एकाच वेळी उभी राहिलेली होती. त्यातून मार्ग कसा काढायचा याचा मावळ्यांनी विचार करे पर्यंत शंभूराजांना मुघलांनी औरंगजेबाच्या छावणीपर्यंत पोहोचवले होते. या छावणीत औरंगजेबाचा तब्बल पाच लाखांचा सेनासागर उभा होता. असे असताना देखील तुमच्याही मनात प्रश्न उपस्थित होत असेल की मावळे तर प्रचंड शूर आणि पराक्रमी होते, तर सगळ्यांनी एकाच वेळी हल्ला का केला नाही? तुमच्या प्रश्नाचे उत्तर आहे, संगमेश्वरात संभाजी महाराजांना कैद केल्यावर मोगलांनी त्यांना बहादूरगडाकडे आणले होते. बहादूरगड हा भुईकोट किल्ला आहे. आजूबाजूला दऱ्याखोऱ्यांचा आणि डोंगरकपारींचा प्रदेश खूप कमी. समतोल भागांवर औरंगजेबाचे लाखोंचे सैन्य उभे आहे. त्यावेळी मराठ्यांची सर्वात महत्त्वाची आणि मोठी ताकद म्हणजे गनिमीकावा. डोंगर कपारी मध्ये दबा धरून शत्रूंवर अचानक हल्ला करणे म्हणजे मराठ्यांचा गनिमीकावा होय. पण समतोल भागात पाच लाखांच्या फौजेसमोर समोरासमोर लढणे हे शक्य नव्हते. तसा प्रयत्नही केला असता तर कदाचित स्वराज्य संपले असते. महाराजांना सोडवण्याचे प्रयत्न झाले नाही असे नाही. संताजी, धनाजी या जोडीने पराक्रम केले. माहिती पहिले ज्यांना कळाली त्या जोत्याजी केसरकर आणि अप्पाशास्त्री दीक्षित यांनीदेखील प्रयत्न केले. पहिला प्रयत्न हा अप्पाशास्त्री दीक्षित म्हणजेच कृष्णभट्ट जोशी यांनी, दुसरा पराक्रम हा जोत्याजी केसरकर यांनी केला. महाराजांना सोडवण्याचा तिसरा प्रयत्न हा पाथरपुंज या आंबाघाट परिसरातील धनगर वाड्यातील काही आठदहा धनगर पोरांनी केला. अजाणतेपणी मुकर्रब खानाला आंबाघाट परिसरातून वाट दाखवण्याचे काम ज्यांच्या हातून घडले होते त्यामुळे त्यांची चूक लक्षात येताच एक वेडा प्रयत्नदेखील केला. महाराजांना वाचवण्याचे खूप प्रयत्न झालेत. त्यात रायप्पा महार, खंडो बल्लाळ चिटणीस यांनीदेखील प्रयत्न केले.
आपल्या इतिहासावर, स्वराज्यावर आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सर्वदूर पसरवण्याच्या आमच्या कार्याला तुमच्या एका कमेंट्सची गरज आहे. तुमचे विचार खाली कमेंट करून नक्की सांगा.